मित्रांनो आपण पुसेगाव मध्ये आलो आहे दिनांक आठ जानेवारी रोजी भारतातलं सगळ्यात मोठं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे परमपूज्य सेवागिरी महाराज मंदिर देवस्थान ट्रस्ट चे अध्यक्ष आपल्या समोर आहेत जाधव साहेब नमस्ते नमस्कार काय सांगाल मैदानाची आतापर्यंतची कुठपर्यंत तयारी आली आहे सहा वाजेपर्यंत आपलं मैदान नोंदणी आहे ती पूर्ण होणार आहे गेले पंधरा ते वीस दिवस पुसेगाव सेवागिरी देवस्थान ट्रस्ट सर्व आमचे देवस्थानचे पदाधिकारी असतील सर्व ग्रामस्थ असतील आणि यात्रा कमिटी बैलगाडा मैदानाची त्यांनी पंधरा ते वीस दिवस अहोरात्र या ठिकाणी कष्ट घेतलेला आहे विपाक पाणी मारण्यापासून जे रोलिंग वरण्यापर्यंत सगळं या ठिकाणी काम चालू आहे आणि ते पूर्ण झालेलं आहे त्याचबरोबर चाकणच्या मैदानानं आपल्याला पाठीमागं सुट्टीला पट्टी दिली पट्टीच एक आणि आता पुसेगावचं मैदान आपल्याला पुढं जे प्रेक्षक थांबून आहेत प्रेक्षकांवरती कंट्रोल असा म्हणून तुम्ही स्प्रिंकलर बसवले आहेत त्याच्याबाबत काय सांगा ज्या गाडीच अंतिम रेषा असते त्या ठिकाणी ज्या जी गर्दी होते आणि इजा होती पब्लिकला ती टाळण्यासाठी आम्ही त्या स्प्रिंकलरचा उपयोग या ठिकाणी केला प्रथमच होतो बैलगाडी शर्यतीमध्ये कलर असणार आहे कशा पद्धती कलर थोडा प्रमाण टाकणार त्याचे काय इजा होऊ नये अशा आम्ही दक्षता घेणार त्याचबरोबर आता आज किती वाजेपर्यंत नोंद आहे फायनल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यानंतर काय केलं जाणार त्यानंतर सगळ्या आपल्या ज्या नोंदण्या आहेत त्या पेटीमध्ये आम्ही बंद मध्ये सगळ्या करणार आहेत किती नोंद झाली आतापर्यंत एक आठशे ते नऊशे झाले होत्या काल आज सगळ्या आमचे जे बैलगाडी जे आहेत सगळे ग्रामस्थ शौकीन त्यांनी सांगितले हजार ते बाराशे होतील फायनल हा उजाडा होणार आम्ही प्रयत्न करणार सहा वाजे आत पूर्ण करण्याचा आमच्या यात्रा कमिटीनं आम्हाला ग्वाही दिली देवस्थान आम्ही सहापर्यंत पूर्ण करा त्याचा दुसरा पेरा जरी राहिला तरी आम्ही तो त्याच्यासाठी आम्ही लाईटची व्यवस्था केली आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी मोठ भव्य असं नियोजन पुसेगाव ग्रामस्थानी यात्रा कमिटी करते काय म्हणजे नक्की काय होते ऍक्च्युअली गेल्या वर्षी लंपी आजारामुळे बैले बैलगाडी शर्यरी बंदी होती शेवागिरी महाराजांच्या कृपेने दरवेळेला असं काहीतरी चमत्कार घडत असतोय की या ठिकाणी मैदान आमचं पार पाडलं जातं यात्रे दोन तीन वर्षावरी बंदी होती त्यावेळा असंच आम्हाला हायकोर्टाने निर्णय उठला होता आणि त्यावेळेस बैलगाडी शर्यत झाली मागच्या वेळा लपियामुळे बंदी होती तरी सुद्धा हो आपल्या महसूल आम्हाला पुष्क्यासाठी स्पेशल परमिशन दिली आणि एका रात्री त्यावेळा होता तरी आमचं मैदान चांगलं झालं होतं आणि वेळेला तर आमचं काय महिना वेळ आम्हाला असल्यामुळे आमचं मैदान करण्याला काय आम्हाला अडचण आली नाही प्रेक्षकांसाठी गॅलरी पण करण्यात आली आहे प्रेक्षकांसाठी बॅरिकेड पुढे येऊन म्हणून आणि गॅलरीची सुद्धा दोन्ही बाजूला सोय करण्यात आहे अजून काय वेगळं नियोजन पार्किंग पार्किंगचे आम्ही या ठिकाणी फोर व्हीलर आणि टू व्हीलर व्यवस्थित वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही बोर्ड लावून पार्किंगची व्यवस्था करणार जेणेकरून गाड्या चोरीला जाऊन आहेत आणि अँब्युलेस आम्ही मोबाईल अँब्युलन्स आहेत त्या कलेक्टर साहेबांनी आमच्या आमदार महेश शिंदे साहेबांनी नऊ अँब्युलन्स आम्हाला दिलेत आणि कार्डिलच्या अँबुलन्स ती बी एक ठिकाणी या ठिकाणी दिली दुखापत झाली तर त्याचबरोबर जे बाहेर व्यवसाय येणार आहे जे आपले स्टॉल लावणार आहेत त्यांना काय या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सांगू इच्छित धारकांना आम्ही या ठिकाणी पाणी पुरवठा आणि लाईटची व्यवस्था आम्ही दरवर्षी करतो यावेळेला केले फक्त आम्ही अशा खाऊ गल्ले व्यवस्थित दाखवून दिले त्यांना आणि फ्री मध्ये त्यांना जागा दिली सगळी आणि त्या पद्धतीने ज्या पद्धतीने मार्किंग त्याच पद्धतीने हे करायचं ज्या पद्धतीने दे देवस्थान मार्किंग करून दिले ज्या स्टॉलला त्या पद्धतीने बसावं अशी विनंती करतो पब्लिक कडच्या पब्लिकांना किंवा पब्लिक आत येऊन काय म्हणजे काय तुम्ही पब्लिकला तर मुळे येणार नाही पण जर बैलगाडीवर थोडीफार आले माणसं तर आमचे पंच त्यासाठी सुच्छा राहणार पोलीस स्टेशन आम्हाला बंदोबस्त भरपूर प्रमाणात देणार आहे आणि मी विनंती करतो प्रेक्षकांना की प्रत्येकानं आपला आनंद या ठिकाणी चांगला लुटावा बैलगाडी बघण्याचा व्यवस्थित आपलं बॅरिगेडच्या बाहेर थांबून स्वतःला इजा होऊ नये असं वागावं त्यांनी बैलावा अन्याय करणारे शेपुट चा होणारे किंवा अनेक वेगळ्या पद्धतीने काय सांगाल तुम्ही मुळातच आमच्या या बैलगडी शर्दीच्या मैदानाचे कादर्श असं मैदान आहे आम्ही सर्व शासनाच्या नियमाच्या अधीन राहून हे मैदान घेतोय तसा अनुचित प्रकार कुठलाही होणार नाही घडल्यास ती बैलगाडी बाद केली जाईल धन्यवाद मी बैलगाडी सर्व मालकांना एक विनंती करतो की सर्वांनी सकाळी सात वाजता त्या मैदानावर हजर राहायचं आहे आणि लॉर्ड सदस्य पाडले जातील त्याप्रमाणे सकाळी आठला पुषगावचा अड्डा हा चालू करणार आहोत आम्ही आणि पुषगावचे सर्व आपले ग्रामस्थ असतील पंचवृष्ठाचे सर्व आमचे मार्गदर्शक असतील या ठिकाणी आपले स्वयंसेवक म्हणून हजर राहायचे आणि या ठिकाणी आठला अड्डा हा सुरू केला जाईल دنيا